नमस्कार मित्रांनो, गणपतीच्या दिवसात मुंबईतून कोकण आणि गोवा येथे जाणाऱ्या प्रवाशांची संख्या प्रचंड वाढते. प्रत्येकाला आपल्या गावाला जायचं असतं गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि याच गर्दीला लक्षात घेऊन भारतीय रेल्वेने खास स्पेशल ट्रेन सोडली आहे. आज आपण पाहणार आहोत train number 01185 Lokmanya Tilak terminus Mumbai Madgaon special fare Ganpati special या गाडीची एकदम डिटेलमध्ये माहिती. मित्रांनो, ही गाडी मुंबईच्या लोकमान्य टिळक टर्मिनस येथून सुटते आणि गोव्याच्या मडगाव स्टेशनपर्यंत धावते. रेल्वे वेळोवेळी गणपतीसाठी स्पेशल ट्रेन चालवते आणि या गाड्या हजारो प्रवाशांना सोय करतात. यावर्षीची ही गाडी गणपती स्पेशल एक्सप्रेस म्हणून प्रवाशांच्या सेवेत आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया या रेल्वे गाडीचे लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते मडगाव रेल्वे स्टेशनपर्यंतचे संपूर्ण वेळापत्रक. मित्रांनो, ही गाडी 27 ऑगस्ट 2025 पासून लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईवरून रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी सुटणार आहे. तर मडगाव जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी पोहोचणार आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते मडगाव हे 564 किलोमीटरचे अंतर ही गाडी 13 तास 45 मिनिटांमध्ये 20 हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. ह्या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 41 किलोमीटर आहे. मित्रांनो, ही गाडी रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईवरून सुटते. तर ठाणे स्टेशनला ही गाडी रात्री 1 वाजून 7 मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 1 वाजून 10 मिनिटांनी गाडी ठाणेवरून पुढे पनवेलसाठी निघते. रात्री 1 वाजून 40 मिनिटांनी गाडी पनवेल जंक्शनला पोहोचते. पनवेल जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 1 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी पनवेल जंक्शनवरून पुढे पेनसाठी निघते. पेनवरती 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 23 मिनिटांनी ही गाडी पेनवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री 3 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी रोहाला पोहोचते. रोहा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी रोहावरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे 3 वाजून 34 मिनिटांनी गाडी माणगावला पोहोचते. माणगाव रेल्वे स्टेशनवरती 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 36 मिनिटांनी गाडी माणगाववरून पुढे खेडसाठी निघते. पहाटे 4 वाजून 36 मिनिटांनी ही गाडी खेडला पोहोचते. खेड रेल्वे स्टेशनवरती 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 38 मिनिटांनी गाडी खेड रेल्वे स्टेशनवरून पुढे चिपळूणसाठी निघते. पहाटे 5 वाजून 6 मिनिटांनी ही गाडी चिपळूणला पोहोचते. चिपळूण रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 8 मिनिटांनी गाडी चिपळूणवरून पुढे संगमेश्वर रोडसाठी जाते.
सकाळी 5 वाजून 46 मिनिटांनी गाडी संगमेश्वर रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 48 मिनिटांनी गाडी संगमेश्वर रोडवरून पुढचा प्रवास सुरू करते. सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी रत्नागिरीला पोहोचते. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट देण्यात आला आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी गाडी रत्नागिरीवरून पुढे प्रवास सुरू करते. सकाळी 7 वाजून 48 मिनिटांनी गाडी आडावलीला पोहोचते. या रेल्वे स्टेशनवरती 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 50 मिनिटांनी गाडी आडावलीवरून पुढच्या प्रवासाला निघते. सकाळी 8 वाजून 8 मिनिटांनी ही गाडी विलावडेला पोहोचते. विलावडे रेल्वे स्टेशनवरती 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 10 मिनिटांनी गाडी विलावडेवरून पुढचा प्रवास सुरू करते. सकाळी 8 वाजून 38 मिनिटांनी ही गाडी राजापूर रोडला पोहोचते. राजापूर रोडवरती सुद्धा या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 40 मिनिटांनी गाडी राजापूर रोडवरून पुढे वैभववाडी रोडसाठी निघते. सकाळी 8 वाजून 56 मिनिटांनी गाडी वैभववाडी रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 58 मिनिटांनी गाडी वैभववाडी रोडवरून पुढच्या प्रवासाला निघते. 9 वाजून 46 मिनिटांनी गाडी कणकवलीला पोहोचते. कणकवलीवरती 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 48 मिनिटांनी गाडी कणकवलीवरून पुढे सिंधुदुर्गसाठी जाते. 10 वाजून 4 मिनिटांनी गाडी सिंधुदुर्गला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा ही गाडी 2 मिनिटांसाठी थांबते. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी गाडी सिंधुदुर्गवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. सकाळी 10 वाजून 16 मिनिटांनी ही गाडी कुडाळला पोहोचते. कुडाळ रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 10 वाजून 18 मिनिटांनी गाडी कुडाळवरून पुढे सावंतवाडी रोडसाठी निघते. सकाळी 10 वाजून 38 मिनिटांनी गाडी सावंतवाडी रोडला पोहोचते. सावंतवाडी रोडवर सुद्धा या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी गाडी सावंतवाडी रोडवरून पुढे माधुरेसाठी निघते. सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी गाडी माधुरेला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 10 वाजून 52 मिनिटांनी गाडी माधुरेवरून पुढे थिवीमसाठी निघते. सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी गाडी थिवीमला पोहोचते. थिवीम रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 22 मिनिटांनी गाडी थिवीमवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. सकाळी 11 वाजून 42 मिनिटांनी गाडी करमाळीला पोहोचते. करमाळी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 44 मिनिटांनी गाडी करमाळी रेल्वे स्टेशनवरून पुढे मडगाव जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी 564 किलोमीटरचा प्रवास करत दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी गाडी मडगाव जंक्शनला पोहोचते.
मित्रांनो, या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type rake जोडण्यात येणार आहेत. एकूण 21 कोचची ही गाडी आहे. यामध्ये फर्स्ट एसीचे एक कोच, सेकंड एसीचा एक कोच, थर्ड एसीचे 5 कोच, स्लीपर 8 कोच, जनरलचे 4 कोच, एक SLR coach तर एक AOG असे मिळून 21 कोचची ही गाडी असणार आहे. आता या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते मडगाव जंक्शन दरम्यान स्लीपरसाठी 525 रुपये, थर्ड एसीसाठी 1415 रुपये, सेकंड एसीसाठी 1985 रुपये तर फर्स्ट एसीसाठी 3030 रुपये तिकीट दर आहे. ही एक स्पेशल ट्रेन असल्यामुळे तिकीट थोडे जास्त दरात मिळते, पण गणपतीच्या दिवसात प्रवासासाठी ही उत्तम सोय आहे. तिकीट बुकिंगसाठी IRCTC website किंवा रेल्वे स्टेशनवर तत्काल आणि जनरल कोटा उपलब्ध आहे. मित्रांनो, या गाडीचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे ती कोकण रेल्वे मार्गे जाते. कोकण रेल्वेवरून प्रवास करणे म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव असतो. प्रवासी हिरवेगार डोंगर, खोल दऱ्या, लांब बोगदे, नद्या आणि समुद्रकिनारे पाहत प्रवास करतात. विशेष म्हणजे पावसाळा संपून गणपतीच्या दिवसात कोकणातील निसर्ग अजूनच हिरवागार झालेला असतो. कोकण रेल्वेवरचे चिपळूण, रत्नागिरी, संगमेश्वर रोड, सिंधुदुर्ग ही स्टेशन तर पर्यटनाच्या दृष्टीने खूप प्रसिद्ध आहेत. प्रवासादरम्यान मिळणारा हा नैसर्गिक नजारा प्रवाशांचा थकवा पूर्णपणे घालवतो. ही गाडी शेवटी गोव्याच्या मडगाव स्टेशनपर्यंत जाते. मडगाव हे गोव्याचं एक महत्त्वाचं शहर असून येथे पर्यटन, बीचेस आणि स्थानिक संस्कृती यामुळे दरवर्षी लाखो पर्यटक येतात. म्हणूनच मुंबईहून गोव्याला जाणाऱ्या प्रवाशांसाठी ही गाडी अत्यंत सोयीची आहे. जर तुम्ही या गाडीतून प्रवास करणार असाल तर तिकीट आधीच बुक करून ठेवा, कारण सीट्स पटकन भरतात. प्रवासादरम्यान स्थानिक खाद्यपदार्थांचा आनंद नक्की घ्या आणि प्रवासादरम्यान मोबाईल कॅमेऱ्यातून कोकण रेल्वेचे सुंदर दृश्य नक्की कॅप्चर करा. तर मित्रांनो, ही होती train number 01185 Lokmanya Tilak terminus Mumbai Madgaon special fare Ganpati special या गाडीची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा प्रवास करायचा आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.